बँक खात्यात 1500 रुपये नाही तर 3000 रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे, मात्र लाडक्या बहिणींना अजून सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचे दोन्ही हप्ते बँक एकदमच खात्यात जमा होणार आहे.
आपल्यासोबत aditi tatkare आहेत, बोलणार आहोत. ते संदर्भातला शासन निर्णय काढलेला आहे, काय भावना आहे? महिला बालविकास कल्याण मंत्री आहात, परंतु सातत्याने तुमच्या मुख्यमंत्री लाडकी योजना जे गेम चेंजर ठरलेली योजना आहे त्या संदर्भात अनेक बातम्या वृत्तपत्रातून येतात आहेत. काही वृत्तपत्रांनी बातम्या दिल्या की जवळपास 30 लाख अर्ज जे आहेत ते बाद होण्याच्या मार्गावरती आहेत.
नाही, मला माहीत नाही हा आकडा कुठून येतोय ते. मी त्या वर्तमानपत्रातली बातमी आणखीन डिटेलमध्ये वाचलेली नाही आहे. आपल्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सकाळी एक अपडेट बघितले, पण माझी तुमच्याच माध्यमातून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील की अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्यांना, अफवांना आपण बळी पडू नये. जवळपास 2 कोटी 41 लक्ष महिलांना आम्ही गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ DBT केलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही 1 कोटी 7 लक्ष महिलांना केला. कालसुद्धा जवळपास 1.25 लक्ष महिला, 1 कोटी 25 लाख महिलांना लाभ वितरित झालेला आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं लाभाचं जे वितरण आहे ते इतर वेळेस सारखंच सुरू आहे. आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 9 तारखेला लाभ जो वितरित केला होता हा 2 कोटी 34 लक्ष महिलांना होता आणि आम्ही आत्ता जो लाभ वितरण चालू आहे हा 2 कोटी 41 लाख महिलांना झालेला आहे. याच्यामधूनच आपण ज्या काही अफवा आहे यांचं जे योग्य ते उत्तर आहे ते आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांना किंवा जो काही अपप्रचार केला जात आहे त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये. आपल्या राज्याचे जे 3 लाडके भाऊ आहेत, आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा, यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की ladki bahin yojana ही यशस्वीरित्या अशीच पुढे सुद्धा चालू राहील आणि त्या शब्दाचा आणि तुम्ही बांधलेल्या राखीचा मान ते निश्चितपणाने ठेवणार.
पण किती स्वेच्छेने संपूर्ण अर्ज जे आहेत ते घेतलेले आहेत, म्हणजे किती महिलांनी स्वतःहून नाकारलेले आहेत?
त्याची आकडेवारी रोज ही बदलत असते, त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये मला डे टू डे काही अपडेट आत्ताच्या घडीला नाही आहे, पण ते काही फार नाही आहेत, हजारोंच्या संख्येमध्ये आहेत. आपल्या माध्यमातून मी इतर वेळेला सुद्धा लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की ज्या पात्र नाही आहेत किंवा ज्यांनी चुकून 2 किंवा 3 अर्ज भरलेले असतील त्यांनी स्वतःहून स्वइच्छेने देण्यासाठी सुद्धा, किंवा काहींना सरकारी नोकरी लागलेली आहे, काही लग्न होऊन आता इतर राज्यामध्ये गेलेले आहेत, काहींचं उत्पन्न वाढलेलं आहे, असे स्वतःहून पुढे येत आहेत. त्यामुळे व्हॉलेंटरीली जे पुढे येत आहेत त्या संदर्भामध्ये जो योग्य तो निर्णय तो शासन घेईल.
डिसेंबर महिन्याची आज 6 तारीख आहे आणि अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नव्हता. त्यामुळे बहिणी ह्या अत्यंत चिंतेत होत्या की आमच्या खात्यावरती आमचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, तर याच्याबद्दल काही अपडेट आहे का? तर त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तर निधी वाटपासाठी जो GR आहे तो प्रस्तावित झालेला आहे आणि बहुतेक बहिणींच्या खात्यामध्ये जे पैसे आहे ते वितरणाला देखील सुरुवात झालेली आहे. आधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित होत आहे, त्यानंतर 1 ते 2 दिवसाच्या कालावधीमध्ये लगेच डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बहुतेक बहिणींना 2 हप्ते एकत्रित मिळाले तर काही बहिणींना एकच हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला आहे. याची प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि अजून 2 ते 3 दिवस ही प्रक्रिया सुरूच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी घेण्याची कारण नाही आहे. राहिला प्रश्न KYCचा, तर KYC लवकरात लवकर करून टाका, जेणेकरून तुम्हाला जानेवारी महिन्याचा जो लाभ आहे तो पुढच्या वर्षीपासून नवीन वर्षाचं गिफ्ट 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. जे KYC करणार नाही किंवा अपात्र ठरतील त्यांना योजनेचा लाभ कायमचा बंद केला जाणार आहे. परंतु तुमचा जो प्रश्न होता की खात्यावरती रक्कम नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता कधीपर्यंत मिळणार, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो प्रश्न आता सुटलेला आहे.